श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण श्राद्ध पक्षाविषयी काही शंका आणि समाधान आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. श्राद्ध पक्षामध्ये पितृविषयी काही लोकांच्या मनामध्ये खूप शंका आहेत आणि समाधान आज मी सांगणार आहे. मनामध्ये काही शंका आहेत, पितृंची सेवा कशी करावी, कसे करावे काही कळत नाही, मग माणूस गोंधळामध्ये पडून जातो. तर आपल्या घरामध्ये पितरांची सेवा झालीच पाहिजे, नाही झाले तर पित्र आपल्यावर असंतुष्ट राहतात आणि त्यांचा दोष आपल्याला लागतो. तर सगळे व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. नवीन आला असेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. चला तर मग आपल्या घरामध्ये, घरात किंवा कुळात चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास श्राद्ध करता येतं का? तर नाही. मृत व्यक्ती एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय श्राद्ध करता येत नाही. घरात किंवा कुळात सवासिनी मृत झाली असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? घरामध्ये सवासिनी व्यक्ती मृत्यू स्त्री मृत झाल्यावर पूर्ण एक वर्ष झाल्यानंतर अविधवा नवमीच्या दिवशी श्राद्ध करता येतो. ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल श्राद्ध कोणत्या दिवशी करावं? तर पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्येला घालता येतं. त्यांच्या मृत हा आघातपणाने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल तर त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीला घालावे? तर शास्त्रदहीन श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण चतुर्थीला या तिथीला घालावे. संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तीचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालावे? अशा व्यक्तीचे भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालावे. पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या तिथीला कोणत्या दिवशी श्राद्ध घालावे? भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्याला या दिवशी सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी ब्राह्मणाला हिरण्यदान, अमावस्याला स्त्रीला सीधा दान द्यावे. श्राद्ध घालताना नैवेद्य मंडळ कसे घालावे? पाण्याचे गोल मंडळ करून त्यावर नैवेद्याचा ताट ठेवावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी सोडावे. अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावी? पितृस्तुती, बाह्यशांती सूक्त, पितृतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. दुपारी 12 वाजता एक पोळी, थोडा भात, तूप, 4-5 काळे तीळ आणि खालचं आपलं हे मंत्र म्हणून वरती गच्चीवरती ठेवावे.
मंत्र आहे मध्य सोमस्थाधीन मदाय प्रंतनो होता विवासते वाम बहिष्मती रीतिविशिंता गिरीशा यथा नसत्योपवाज्ये. हे मंत्र तुम्हाला पितृशांतीचं मंत्र गुगलवर तुम्ही सर्च करा, ते तुम्हाला भेटून जाईल. हा मंत्र म्हणून पोळी, भात, काळे तीळ, दही, थोडंसं तूप टाकून आपल्या कावळ्यांना वरती गच्चीवर ठेवावे. मातासह श्राद्ध म्हणजे काय? मातामहम श्राद्ध म्हणजे काय? काय त्याचा अधिकार कोणाला असतो? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामहम श्राद्ध म्हणजे आईच्या वडिलांचे श्राद्ध असते आणि त्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा जिवंत नाहीत अशा मुलांना द्रोहित्रासाचा अधिकार असतो. म्हणून ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांसाठी आजोबा गेल्यावर एका वर्षाने दोहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास द्रोहित्र करू नये. दोहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षातून येतो आणि हे दोहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणे अधिक इष्ट असते. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरीही देवीला वेगळा स्वयंपाक करण्याची गरज नाही. पितृपक्षात पारायण करता येतं का? तर हो, पितृपक्षात कोणत्याही ग्रंथाचे पारायण करता येते. गुरुचरित्र, नवनाथ, भागवत, श्रीपाद्य चरित्र पितृपक्षात केलेले पारायण हे पितरांना संतोषकारक असतात. दररोज जीवनात पितरांची सेवा कशी करता येते? सायंकाळी किंवा सकाळी उठल्यानंतर देवपूजेच्या आधी नित्यसेवा ग्रंथातील पितरस्तुतिकारक स्तोत्र, बाह्यशांती सूक्त वाचावे आणि रोज पंचमहायज्ञ करावा. आणि ह्या पंचमहायज्ञासाठी फक्त 5 मिनिटे लागतात. दर अमावस्येला हिरण्यदान करावे. एक जानवे, थोडे पेढे, 5 किंवा 11 रुपये दक्षिणा इत्यादी ब्राह्मणाला देऊन दर अमावस्येला 1 किलो कोळसा व 3 नारळ घेऊन त्यावर एक माळ महामृत्युंजय मंत्र जप करून जवळपास जलाशय सोडून यावे. भाद्रपद मासातील कृष्ण पक्ष, कृष्ण पक्षात श्राद्ध म्हणजे महत्त्व. पितरांसाठी श्राद्ध न केल्यास त्यांचं इच्छा अतृप्त राहिल्यामुळे तसेच पितर वाईट शक्तीच्या नियंत्रणात जाऊन त्यांचे दास झाल्याने वाईट शक्तींनी त्यांना उपयोग करून कुटुंबियांना त्रास देण्याची शक्यता असते.
श्राद्धामुळे पितरांचे रक्षण होते आणि त्यांना गती मिळते आणि आपले जीवन सुसहास होतो. पितृपक्षात एक दिवस पितरांचे श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त असतात. पितृपक्षात व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणे हे हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे. आणि प्रतिवर्षी पितृपक्षातील कृष्ण पक्षात महालय श्राद्ध केले जाते. श्राद्ध करण्याचे महत्त्व पद्धत असे श्राद्ध पक्ष हा शुभ कार्यासाठी निषेध केले मानला जातो. यामागील कारणे या पण जाणून घेऊया. पितृपक्षात श्राद्ध का करावे? पितृपंधरवाड्यामध्ये वातावरण तिर्यक लहरी आणि यमलहरी अधिक असल्याने पितृपक्षात श्राद्ध केल्याने राजतामक कोशांशी निगडीत असणारी पितरांना पृथ्वीच्या वातावरणाकक्षेत येणे सोपे जाते. म्हणून हिंदू धर्मात सांगितलेल्या विधिकर्म हे त्या त्या काळातील करणे जास्त सोयीस्कर असते. पितृपक्षात हे हिंदू धर्मात सांगितले आहे व्रत असून भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करणे असे शास्त्रवचन आहे. पितृपक्षाच्या काळात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबियाच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात. यात एक दिवस श्राद्ध केले असता पितर वर्षभर तृप्त राहतात. पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घातल्याने त्यांना वासना इच्छा तृप्त होऊन त्यांना गती मिळते. पितृपक्षात दत्त महाराजांचा जप केल्याने दत्तांच्या नामजपाने पूर्वजनांची गती मिळण्यास आणि त्यांच्या त्रासापासून रक्षण होण्यास सहाय्यक होते. असे केल्याने पितृपक्षात प्रतिदिन दत्त न्यूनतम 62 माळा नामजप करावा. 62 किंवा 72 माळा नामजप करावा.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव मंत्र ह्या मंत्राचं जप दररोज 72 माळा करावे. असे केल्याने आपल्या प्रत्येक पितरांच्या वाईट शक्तीपासून आपलं रक्षण होतं आणि पितरांची सद्गती आपल्याला प्राप्त होते. पितरांचा दोष लागत नाही, पितर संतुष्ट होतात. म्हणून पितृपंधरवाड्यामध्ये दररोज पितरांसाठी 62 किंवा 72 ओम श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा जप करावा. तर ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.